ही रस्त्याची जी परिस्थिती आहे, किती मोठ्या प्रमाणात खड्डा इथे बघा. आपला या ठिकाणी आपलं घर आहे ना, काय बोलणार तुम्ही?
मी याची कंप्लेंट शिव मॅडमला 24 तारखेला केली आहे. त्याच्यानंतर रविवारी त्यांना फोन केला तर ते मंत्रालयात होतात. परत काल त्यांना स्वतः भेटून गेलेला आहे. त्यांनी याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष दिलेलं आहे. नगरपालिकेचं कोणताही काम करत नाही. कचऱ्याचे ढीग पडलेले आहे तिथे. दोन दोन दिवस गाडी कचऱ्याची येत नाही आणि याचं त्यांना 2-3 वेळा कळून सुद्धा त्यांनी काही आंदोलन करणार, रस्ता रोको करू,
आता पुढे तुम्ही काय करणार आहे? आंदोलन करणार. तुम्ही शिवसेना पक्षाचे उप तालुका प्रमुख आहेत, मग याच्यावर तुम्ही काय आवाज उठवली होती का नाही?
चालू करणार. हो, त्यांना 3 वेळा स्वतः भेटून सांगितलेलं आहे. कारण मॅडम असं झालेलं, त्याला कॉल केलेला आहे, व्हॉट्सअप मेसेज पाठवलेला आहे, त्यांनी कोणताही रिप्लाय दिलेला नाही. बघू करू, एक केलं दिलं नाही, अजिबात लक्ष द्यायला तयार नाही,
आणि कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मुख्य अधिकारी मॅडम सुद्धा लक्ष द्यायला तयार नाही.
अजिबात लक्ष द्यायला तयार नाही.
आपली त्या ठिकाणी आपली इकडे दुकान आहे, काय बोलणार
दुकान आहे नेहमी इकडे गाड्यावाले रोज पडू राहिले, बाईकवाले येऊन या खड्ड्यामध्ये रोज बाईकवाले सतत पडू राहिले आणि शाळेचे पोरं येतात जातात. इकडे मोठा खड्डा झालाय. सकाळपासून 3 गाड्या इकडे फसलेले, 3 गाड्या आम्ही काढले धक्का मारून. हे नेहमी नेहमीचा प्रॉब्लेम आहे.
तुम्ही? याची तक्रार वगैरे कोणी कुठे केली होती का नगर परिषदे लोकांना किंवा तिथे जाऊन तक्रार केली होती का?
नगरपालिकेत आपण तक्रार केलेली आहे की आम्ही खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे, आम्ही करून टाकू.
सेम सेम खड्डा, सेम
या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डा आहे. इकडचे स्थानिक लोक आहे, त्यांनी वारंवार तक्रार केलेली आहे, तरी सुद्धा तिथे कुठल्याही नगर परिषद कार्यालयातील संबंधित विभागाचा तसेच मुख्याधिकारी कोणाचाही या ठिकाणी लक्ष नाही. या ठिकाणी मोठी जीवितहानी झाल्यानंतर एखादा इकडे मेल्यानंतरच त्यांना जाग येणार आहे का, अशी परिस्थिती या जव्हारची झालेली आहे. जव्हारला कोणी वालीच उरलेला नाही. जव्हारकडे कोणी लक्ष देत. जव्हार मध्ये खड्डे आहे का जव्हार खड्ड्यात गेला आहे हे समजायला मार्ग दिसत नाही. धन्यवाद.
हे खड्डे 2-3 दिवसात जर भरण्यात नाही आले तर आम्ही शिवसेना इष्टाईंनी जव्हारच्या सर्व सैनिक येऊन इथे आंदोलन आम्ही करणार. ते आंदोलन करणार, ते बसून आंदोलन करणार.
या ठिकाणी बघा, बस स्टँडच्या समोर ही परिस्थिती बघा, रस्त्याची परिस्थिती बघा, किती मोठे मोठे खड्डे झालेले आहे. पूर्ण जव्हार शहर हा खड्ड्यात आहे, खड्ड्यात. तरी सुद्धा जनता झोपलेली आहे. जनताही याकडे लक्ष देत नाही, नगर परिषद पण याकडे लक्ष देत नाही, मग कोण याकडे लक्ष देणार असा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी बघा, हे खड्डे बघा, जव्हार बस स्टँड समोर आपण आहे. हे जव्हार बस स्टँडच्या समोरचा खड्डे बघा, हे खड्डे बघा, हे खड्ड्याची परिस्थिती बघा, किती मोठे खड्डे आहेत. हे जव्हारचा बस स्टँड आहे, बस स्टँडवरची ही परिस्थिती आहे. शाळेतील मुलं बसमध्ये इकडे येतात, इकडे मोठी जीवितहानी होऊ शकते. कोणाच्याच लक्ष नाही, कोण लक्ष देणार? या ठिकाणी बघा, हा पूर्ण खड्डा एक सारखा खड्डा बघा, हा खड्डा बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हा खड्डा खळखळ नळ पाणी योजनेसाठी नवीन रस्ता अख्खा खोदून ठेवलेला आहे. नवीन रस्ता खोदून ते खड्डे तसेच ठेवून दिले. खळखळ नळ पाणी योजनाही अजून चालू झालेली नाही. नवीन रस्तेही खोदून टाकले, त्या रस्त्याची पण दुरुस्ती होत नाही. बघा, हे पूर्णपणे तुम्ही खड्डे बघा, या ठिकाणी एकसारखे खड्डे आहेत. या ठिकाणी बघा, हा बाईकवाला अडकला या खड्ड्यामध्ये, मधोमध खड्ड्यामध्ये अडकला तो. म्हणजे याला पुढे जाण्याची जाता पण येत नाही आणि मागेही जाता येत नाही. आता हा काय करणार या बाईकवाला? एक मुलगा इकडे या ठिकाणी. ही अशी परिस्थिती जव्हार शहराची झालेली आहे. इथे आता एखादा रात्रीच्या वेळेस एखादी महिला किंवा पुरुष कोणी पायी जात असेल तर त्याची काय परिस्थिती होईल? खड्ड्यामध्ये जाऊन तो पडू शकतो, जीवितहानी होऊ शकते. याकडे नगर परिषदेचा पूर्णपणे दुर्लक्ष आहे. नगर परिषदेने याकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी बघा, सर्वात मोठी नदी, जव्हार शहराची सर्वात मोठी नदी तुम्हाला दाखवतोय. रस्त्याच्या मधोमध किती मोठी नदी आहे बघा. आता इथून माझी गाडी चाललेली आहे. आता मधोमध या खड्ड्याच्या मधोमध माझी गाडी फसणार आहे. हे बघा, ही माझी गाडी फसली. किती मोठी नदी रस्त्याच्या मधोमध जव्हार नगर परिषद क्षेत्रात आहे. या ठिकाणी पूर्णपणे नगर परिषदेचा दुर्लक्ष होताना दिसत आहे.